नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेला एक जबरदस्त असं नवीन वळण मिळते. इकडे प्रिया, सायली दोघीजणी सोबतच कोर्टात पोचतात आणि पहिल्यांदी त्या दोघीजणी एक सोबत आल्या ह्या गोष्टीने सगळ्यांना आश्चर्य वाटतं. इकडे कोर्टामध्ये रविराज, चैतन्य आणि अर्जुन कोर्टाच्या बाहेर उभे असून गप्पा मारत असतात की पुढे काय करायचं, केसमध्ये पुढे काय ट्विस्ट येणार या गोष्टीवर त्यांचं बोलणं चालणं चालू असताना पाठीमागून त्यांना प्रिया आणि सायली एकत्र येताना दिसतात. त्या दोघींना सोबत पाहून खरं तर अर्जुनला सुखद आश्चर्याचा धक्का बसतो आणि तो न राहून विचारतोच, तुम्ही दोघीजणी एक सोबत कशा काय आलात? तुमचं दोघींचं कधीपासून एवढं जुळायला लागलं? त्यावेळेला प्रिया त्याला म्हणते, अरे एकाच घरातनं आलो आहे तर सोबत आल्याने काय होणार आहे? आम्ही दोघीजणी एकसोबत येऊ नाही शकणार का? आणि काय हरकत आहे, सोबतच यायचं होतं म्हणून आलो एकाच ठिकाणवरनं. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, त्या दिवशी मी ते तुला बोललो चल आमच्यासोबत, तेव्हा तू आमच्यासोबत आली नाही, तेव्हा कुठे गेलं होतं तुझं लॉजिक, आणि आज कसे काय सोबत आलं? ह्या गोष्टीवरती वाद घालण्यापेक्षा आता बस झालं असं म्हणत प्रिया अर्जुनला शांत बसायला सांगते. आणि तितक्यात चैतन्याला हसायला येतं आणि चैतन्याला हसताना पाहून प्रियाचा मात्र संताप होतो, हसण्यासारखं काय झालं आहे? मग ती बाबांना विचारते, तुम्ही इथे कसे काय आलात? त्यावेळेला ते सांगू लागतात, खरं तर अर्जुन आणि चैतन्याला मदत करण्यासाठीच मी इथे आलो आहे, पुढे केसमध्ये काय होतं ह्या गोष्टीवर चर्चा करायची होती म्हणून मी आलो. त्यावेळेला ती म्हणते, बाबा तुम्हाला कळलं ना, खरं तर मधुभाऊच दोषी आहेत, मधुभाऊंनीच खून केला आहे आणि हा पण आता नवीन खून त्यांनीच केला आहे, हे कोर्टात लवकरच सिद्ध होईल. त्यावेळेला तितक्यात चैतन्याला फोन येतो आणि दीक्षित सरांना कुठे आहेत विचारायला तो बाहेर जातो आणि दीक्षित कोण आता हे प्रश्न प्रियाला पडू लागतात. त्यावेळेला तिला रविराज बाजूला घेऊन जातो, त्या विरोधी पक्षात काय चाललं आहे ते तू पाहू नको, विचारू पण नको, त्यात जास्त लक्ष घालू नको, नाही तर तू आणखी जास्त अडकत जाशील, ह्या सगळ्यांपासून दूर राहा. पण तिला दीक्षित कोण काय हे जाणून घ्यायची फार उत्सुकता. कोर्टात जेव्हा सगळेजण जमा होतात आणि तिथे हरीश काकाच्या मोबाईलचा वापर करणारा व्यक्ती सगळ्यासमोर कोर्टात हाजीर अर्जुन करतो आणि हाच तो इसम जो हरीशच्या फोनवरनं मेसेज टाकत होता हे सगळ्यांसमोर अर्जुनने सिद्ध केलं. ह्या गोष्टीने खरं तर महिपत आणि त्याच्या मुलीला फारच घाम फुटलेला असतो. अर्जुन मात्र सगळ्यांसमोर म्हणत असतो, हा माणूस महिपतच्या बिल्डिंगच्या जिथे काम चालू आहे तिथल्या कामगारांसोबत राहतो, म्हणजे हा पण महिपतचाच माणूस आहे हे त्याने तिथे सगळ्यांसमोर सिद्ध केलं. आणि ह्याचा खोलवर तपास व्हावा, दरवेळेला महिपतपर्यंतच प्रत्येक गोष्टीचे धागेदोरे कसे पोचतात ह्या गोष्टीचा शोध घ्यावा, ही गोष्ट न्यायालयाला पटते. खोलवर विचार करायला सांगितलेला असतं न्यायाधिकाऱ्यांनी. पुढे जे काय होईल ते पाहायला सगळ्यांनाच आवडणार, मोठा ट्विस्ट सगळ्यांसमोर येणार, ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.